नमस्कार मित्रांनो आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे नॉलेज हब. आणि आनंदाची बातमी, जे विद्यार्थी येणाऱ्या वर्षामध्ये आर टी मार्फत प्रवेश घ्यायला इच्छित आहात त्यांच्यासाठी शाळेच्या नोंदणी आजपासून सुरू झालेल्या आहेत आणि लवकरच विद्यार्थ्यांची नोंदणीची प्रक्रिया ही चालू होणार आहेत. यावर्षी खरंचच खूपच आनंदाची बातमी आहे, कारण आपण आत्ताच मागं काही दिवसांपूर्वी व्हिडिओ बनवला होता ज्याच्यामध्ये यू पी बिहार त्या साईडचे नोंदणी चालू झाली होती. आपण त्याच्यात सांगितलं होतं की अजून महाराष्ट्रामध्ये ही प्रोसेस अशी लवकर का नाही चालू होत. तर ही खरंचच आनंदाची बातमी आहे आणि प्रोसेस आता लवकर झालेली आहे, कारण बरेचसे शाळा सुरू झाले तरी ही प्रोसेस चालू राहते. तर तुम्ही या बातमीमध्ये बघू शकतात की याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की शाळा तर हा हा सगळ्यात पहिला टप्पा आहे आर टीचा, की ज्याच्यामध्ये पहिले सगळ्या शाळेंना आर टीच्या पोर्टलवर जाऊन त्यांची नोंदणी करावं लागते. ही प्रोसेस तीन आठवड्यासाठी चालते आणि जर एक्सटेन्शन भेटलं तर अजून एखादा आठवडा वा वाढू देखील शकते, नाही भेटलं तर तीन आठवड्यात ही प्रोसेस पूर्ण कंप्लीट होऊन जाईल. आणि मग तीन आठवड्यानंतर साधारण तीन आठवडे ते चार आठवड्यानंतर विद्यार्थ्यांची नोंदणी ही ऑनलाईन पोर्टलवर करावी लागते. तर नक्कीच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, कारण ज्या दिवशी हे आपल्याला नोटिफिकेशन येईल आपण नक्कीच सांगणार आहोत की मुलांची यादनी याद मुलांची नाव नोंदणी करायला पोर्टलवरती उपलब्ध झालेलं आहे आणि तुम्ही नोंदणी करून घ्या. त्यामुळे चॅनलला सबस्क्राय सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. आणि ही प्रोसेस आता जून जुलै पर्यंत शंभर टक्के कंप्लीट होणार आहे आणि याचे निकाल जे लागणार आहेत, लॉटरी जी लागणार आहे ती मार्चमध्येच लागणार आहे. म्हणजे इतकी फास्ट आणि इतकी सुरळीत पद्धतीने ही प्रोसेस करणार आहे याचा मला अगदी खूपच आनंद आहे, कारण मागच्या वर्षी ही प्रोसेस अगदी ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत चाललेली आणि बऱ्याच मुलांचं याच्यामध्ये नुकसान देखील झालं होतं. पण यावर्षी तसं नाही आहे. यावर्षी आता शिक्षण विभाग आहे ही अधिकृत जी बातमी आहे त्याच्यामध्ये शरद गोसावी जे संचालक आहेत त्यांनीच ही बातमी दिली, त्यामुळे हा फार मोठा सोर्स आहे बातमीचा आणि फारच आनंदाची बातमी आहे. आणि यावर्षी आता वेळ आलेली आहे, काही दिवसच राहिले ज्याच्यानंतर तुमच्या जानेवारीमध्ये तुम्ही तुमच्या मुलाचं रजिस्ट्रेशन कर करावं लागेल तुम्हाला ऑनलाईन पोर्टलवरती आणि त्या पोर्टलवरती ऑनलाईन रजिस्ट्रेशन केल्यावरती तुमचा लॉटरीमध्ये जर नंबर लागला तर तुम्हाला लगेचच ॲडमिशन घ्यावा लागणार. त्याच्यात राऊंड एक दोन तीन असे होतात, वेटिंग लिस्ट असते. त्यामुळे आपण सगळी माहिती पूर्ण प्रोसेस कंप्लीट होण्यापर्यंत तुमच्या सोबत राहणार आहे. त्यामुळे कुठलाही व्हिडिओ मिस करू नका. स चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, तुमचा फायदा आहे याच्यात आणि एखादा गरजू मुलाचा किंवा मुलीचा फायदा होणार आहे.
त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात वि विसरू नका. आणि आता शाळेची नोंदणी कंप्लीट झाल्यानंतर ज्यावेळेस विद्यार्थ्यांची नोंदणी कंप्लीट सुरू होईल त्यावेळेस देखील आपण आता महत्त्वाचे व्हिडिओ बनवणार आहेत, ज्याच्यामध्ये सांगणार आहोत की डॉक्युमेंट्स कसे भरायचे आहेत, फॉर्म कसा भरायचा आहे, कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, डेट्स काय असणार आहे, शेवटची तारीख काय असणार आहे, हे सगळे डिटेलमध्ये आपल्याला व्हिडिओ बघायला भेटतील. आणि याच्यामध्ये ह्यावर्षी अजिबात काही ज्या जसा मागच्या वर्षी लोकांना बराच त्रास झाला होता या प्रोसेसचा, फार डिले झाला होता. सरकारने प्रस्ताव टाकला होता की आर टीला म्हणजे त्याच्यामध्ये गव्हर्मेंट शाळांनाच ते प्रमोट करायचं बघत होते, पण आता तसं काही यावर्षी कॉम्प्लिकेशन्स दिसत नाही आहेत प्रोसेसमध्ये आणि ही प्रक्रिया सुरळीतपणे टाईमामध्ये महत्त्वाचं म्हणजे पार पडेल असं दिसत आहे. आणि एकदा का हे प्रोसेस मार्च एप्रिलमध्ये निकाल आल्यानंतर तुम्ही लगेचच मुलांचं ॲडमिशन ज्या त्या शाळेमध्ये करू शकता जिथे त्यांची निवड होईल. आणि ही पूर्ण प्रोसेस आपण प्रक्रिया बारकाईने तुम्हाला समजून सांगणार आहे की शाळा कशा निवडायच्या, किती शाळा निवडायच्या, कशा निवडायच्या, किती डिस्टन्सच्या निवडायच्या, जे जेणेकरून तुमचा शाळेत लागण्याचा नंबर हे चान्सेस वाढू शकतात. त्यामुळे आपले सगळे चॅनल्स, आपले सगळे व्हिडिओज हे नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात ज्याच्यामध्ये आर टीच्या नवीन अपडेटवरती आपण चर्चा करूयात. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.